के एक्स वर्ग वजा अकरा एक्स वजा सहा बरोबर शून्य या वर्गसमीकरणाचे एक मूळ सहा आहे, तर k ची किंमत काढा. आपल्याला k ची किंमत शोधायची आहे. या वर्गसमीकरणाचं एक मूळ दिलेलं आहे सहा. मग हे अगोदर आपण लिहून घेऊया. या वर्गसमीकरणाचे एक मूळ सहा आहे, म्हणून x बरोबर सहा ही किंमत समीकरणामध्ये ठेवू. आता जे आपलं समीकरण दिलेलं आहे त्या समीकरणामध्ये x ऐवजी सहा ही किंमत ठेवून पाहूया. मग त्यासाठी अगोदर जे समीकरण दिलेलं आहे ते लिहून घेऊया. के एक्स वर्ग वजा अकरा एक्स वजा सहा बरोबर शून्य, म्हणून के गुणिले एक्स वर्ग, तर x ची आपण किंमत लिहिणार आहोत सहा, म्हणून इथे काय येईल तर सहाचा वर्ग वजा अकरा गुणिले x, तर x ची किंमत आहे सहा म्हणून इथे गुणिले सहा, त्यानंतर हे वजा सहा जसंच्या तसे आले आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे शून्य, म्हणून के गुणिले सहाचा वर्ग आहे छत्तीस, त्यानंतर वजा अकरा गुणिले सहा, उत्तर आलं वजा सहासष्ट, त्यानंतर बाकीचं जे समीकरण आहे ते जसंच्या तसं येईल वजा सहा बरोबर शून्य, म्हणून के गुणिले छत्तीस वजा सहासष्ट वजा सहा, दोघांचंही चिन्ह समान आहे, ते चिन्ह समोर येईल आणि त्यानंतर दोन्ही अंकांची बेरीज होईल, दोन्ही संख्यांची बेरीज होईल. तर सहासष्ट आणि सहा यांची बेरीज आली बहात्तर बरोबर शून्य, म्हणून के गुणिले छत्तीस आणि हे जे वजा बहात्तर आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, वजाचं ते अधिक होतील म्हणून अधिक बहात्तर, म्हणून के बरोबर हे बहात्तर जसे तसे आले आणि हे जे गुणिले छत्तीस होते हे छत्तीस बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन गेल्यानंतर ते झाले भागिले छत्तीस, म्हणून छेद छत्तीस लिहिलं. आता इथे छत्तीसने बहात्तरला पूर्ण भाग जातोय, छत्तीस एके छत्तीस आणि छत्तीस दुणे बहात्तर. तर के ची किंमत आपल्याला शोधायची होती आणि के ची किंमत आपल्याला मिळालेली आहे के बरोबर दोन. के ची जी किंमत मिळाली त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. आणि हा शाब्दिक प्रश्न होता त्यामुळे आपण के ची किंमत शब्दात लिहायची. तर म्हणून के ची किंमत दोन आहे. तर इथे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे.